राहुल गांधी हे अनेकदा अ, वादग्रस्त वक्तव्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यंदा देखील त्यांनी आता अमेरिकेत जाऊन असं एक वाद वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. मराठ्यांना आरक्षण देण्याची गरज नाही अद्याप, असं वक्तव्य आहे. कसं बघता तुम्ही या वक्तव्याकडे? आपण गुन्हा देखील दाखल केला आहे.
बघा, गांधी विचाराची एक ख्यातीच आहे की ते जे जसे दिसतात तसे नसतात. बॅरिस्टर एम के गांधीजींना मी बॅरिस्टर म्हणत नाही, बॅरिस्टर मी महात्मा म्हणत नाही. फक्त मी त्यांना बॅरिस्टर ह्या अर्थानं म्हणतो की त्यांच्याकडे काही ती पदवी असेल नसेल तेही मला खात्रीनं माहीत नाही. परंतु मला हे सांगायचं आहे की त्यांच्या हा म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये जे आहे वैचारिक हत्या जर कोणी केली असेल आरक्षण आणि संविधानाच्या मार्गातून हक्काच्या बाबतीतली, म्हणजे पुणे कराराच्या संबंधानं बोलतो, तर ती गांधींनी केली. त्यानंतर इंदिराजींनी काय केलं ते आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. ज्या प्रकारे इमर्जन्सी आली, त्याच्यानंतर राजीव गांधी सर्वांना माहिती आहे आपल्या, बोफोर्स कसा होता. आणि आता हा राहुल यांनी तर कहरच करून टाकला. हा विदेशात जातो, विदेशात जाऊन हा काय बोलतो की भारताच्या संविधानाच्या संदर्भानं, आरक्षणाच्या संदर्भानं यांना काहीच म्हणजे तुम्हाला सांगतो, आरक्षणाची तरतूद ही ब्राह्मणातल्या कुडमुड्या जोशींपासून ते आदिवासी पाड्यातील शेवटच्या माणसापर्यंत ही साम समानतेचं तत्व एका विशिष्ट स्तरावर आणण्यासाठीची आहे. ही माणसं तीच आहेत काँग्रेसी कातड्याची, ज्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन दोन वेळेस निवडणुकीत कशा प्रकारे पराभूत केलं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हा काय, याला काय संविधान साक्षर आहे का? हा संविधान विशेषज्ञ आहे का? हा कोण आहे आणि हा कुठे जाऊन बोलतोय? हे भारताच्या बाहेर इथं जर बोलला असता तर लोकांनी खरोखर म्हणजे ग्रामीण पद्धतीनं लोकांनी चांगला झोडून सोडला असता. त्याच्यामुळं हा देश सोडून जाऊन बोलतो. त्याला देशाबद्दल आणि आरक्षणाबद्दल एवढी याच्यात ताकद होती तर जर याला खरोखर याच्यात प्रामाणिकता होती, प्युरिटी होती, ते बोलला असता ना इथं. याच्यात ताकद नाही. हा खेळाडू भित्रा आहे हा, म्हणून तिकडे जाऊन पळून जाऊन तिकडे जाऊन बोलतो. त्या पुढे जाऊन आपल्याला माहिती आहे की भारत देशामध्ये जे आपलं काश्मीर आहे, अखंड भारत, म्हणजे ज्या जे आम्ही का म्हणतो, आम्ही महात महात्मा गांधींना महात्मा म्हणत नाही, आम्ही बॅरिस्टर एम के गांधीजी म्हणतो, कारण अखंड भारताचा विचार आहे आमचा. पंडित नथुरामजी गोडसेंनी जे केलं ते गांधी नाही करू शकत. त्यांचा विचार आहे पंडित नथुरामजी गोडसेंचा अखंड भारत. त्या विचाराला आम्ही नेहमी सलाम करू.
सांगायचं तात्पर्य हे की हे लोक जे आहेत ह्या लोकांनी आता गांधीचंच बघा, राहुल गांधीचं, हा जो आहे इल्हा उमर नावाच्या महिलेशी भेटला विदेशात. आता हा ही इल्हा उमर कोण आहे? जी पाकव्याप्त काश्मीरच्या म्हणते. अरे पाकव्याप्त नाही, पाकिस्तान भी हमारा है, काश्मीर भी हमारा है. आणि ती लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हरकतुल अन्सार सारख्या अतिरेकी संघटना ज्या आहेत त्या संघटनाची सिम्पथायझर आहे. हा तिला काय भेटला? काय पिक्चरवर बोलत होता का? गुळगुळ गुळगुळ चित्र कसं काढलं यांनी तिच्यासोबत? हे मामू जानगिरी भाई जानगिरी चालणार नाही. आणि म्हणून हे जे अतिरेकी कृत्य आहे ह्या कृत्याचा देखील एस आय टी मार्फत म्हणजे ई टी एस मार्फत चौकशी झाली पाहिजे अशी सुद्धा आम्ही तक्रारीत म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर शीख भावांच्या बाबतीत आणि इतर धर्माच्या बाबतीत कशी जबरदस्ती असा हा तिथं जाऊन सांगतो. अरे राहुल गांधी, तुझ्या पिढ्यांमध्ये कधी सुद्धा प्रभू श्री रामचंद्राची अयोध्या होऊ शकली नाही, राम जन्मभूमीवर प्रभू श्री रामांचं मंदिर होऊ शकलं नाही. हे सगळं सत्य आहे की हे खोटारडा आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींमुळे दोन समाजात तेढ निर्माण करणे, देशामध्ये बाहेर जाऊन देशाची बदनामी करणे, हा अत्यंत गंभीर बाबीकरिता आम्ही तक्रार दाखल केलेली आहे.
असं संजय राऊतांनी त्यानंतर एक वक्तव्य केले, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हा जो संजय राऊत आहे याला संविधान साक्षरतेची गरज आहे. याला independence of judiciary, independence of legislature याचं ज्ञान कमी आहे. हा जर वार्ताहर होऊन स्टेप बाय स्टेप जर संपादक झाला असता तर आपण समजू शकतो, परंतु हा गडी जो आहे ना हा लाडातून संपादक झालेला गडी आहे, लाडक्या गडी म्हणतात त्याला. आणि ह्या लाडक्या गड्याला काय माहिती आहे संविधानाचं पावित्र्य, न्यायालयाचं पावित्र्य, धर्माचं पावित्र्य. अरे संजय राऊत, मी तुला विचारतो, तू जे बोललास माननीय चीफ जस्टिस चंद्रचूडांच्या घरी गणपती बाप्पाच्या पूजेच्या बाबतीत, अरे धार्मिक स्वातंत्र्य भारताच्या संविधानाने दिलेलं आहे, आरती करण्याचा अधिकार भारताच्या संविधानाने दिलेला आहे, माना पानानं बोलवण्याचा अधिकार प्रतिष्ठितांना हा भारताच्या संविधानाने दिलेला आहे.
हे न्यायालयामध्ये माननीय न्यायाधीश हे न्यायालयात असतात, त्यांच्या घरी ते त्या त्या जाती धर्मानुसार त्या देवदेवतांच्या पूजेनुसार पूजा करण्याकरिता त्यांना पूर्ण मुभा असते. तुला काय साध्य करायचे, काय सांगायचे? न्यायालयावर आगपाखड करून तुला काय मिळणार आहे? न्यायालयाची बदनामी करायला निघाला एकीकडे ते राहुल, ते राहुल्या आरक्षणाची आणि संविधानाच्या धिंदोड्या उडवत निघालाय आणि तू न्यायालयाची बदनामी करायला, न्यायालयाला प्रिज्युडिस आहे असं दर्शवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही मामूजान आणि भाईजानगिरी हे उद्धव पुरतं तुझं लाट ठीक आहे, हे असं तुझं चालणार नाही. आणि तुझं हिंदुत्व आता मला वाटतं गले मिलो गले मिलो आहे वाला आहे. आमचं हिंदुत्व, आमचं संविधान जे सांगतंय ना, आरती पूजा एकमेकांमध्ये विश्वास हे आहे. संजय राऊत, तू जर आता हे तुझं थांबवलं नाहीस तर मग तुझा सर्व अभ्यास करून तू कसं अनकॉन्स्टिट्युशनल बोलतोस, कोर्टावर आगपाखड करतोस, याबाबत स्वतंत्रपणे जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रीकडे अर्ज करावा लागेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे अ, कि.
सर, राहुल गांधी के वक्तव्य के बाद संजय राउत ने जो बयान दिया उसको किस तरह से देखते हैं?
देखिए, संजय राउत की जो है गरिमा सब लोगों को अभी पता चली है. उनको संविधान की जो है एबीसीडी कितनी मालूम है यह भी समझ में आ रहा है. देखिए, संवैधानिक दृष्टिकोण से जो है honourable chief justice supreme court के हो या कोई भी मान्य न्यायमूर्ति हो, वो न्यायमूर्ति जो होते हैं वो वो कहाँ होते हैं तो वो कोर्ट में होते हैं. उनके घर पे माननीय पंतप्रधान मोदी जी को बुलाना या किसी मान्यवर को बुलाना, पूजा अर्चा करना, ये हिंदू धर्म का बात है. ये कोई ऐसा नहीं है कि कहीं प्रतिबंध है पूजा पे, अर्चा पे, देवाओं के देव देवताओं के जो उत्सव होते हैं उत्सव पर. और संजय राउत जो है ये राजनीतिक कीकरण करने की कोशिश कर रहे हैं, कोर्ट को घिसटने की कोशिश कर रहे हैं. उनकी मन की जो अभिलाषा है वो वो जो है गंदगी भरी सोच की है, तो इसका हम धिक्कार करते हैं. अगर संजय राउत की और भी इस बात पे अगर उन्होंने अपनी जो है जो बोलती बंद नहीं रखी तो माननीय सर्वोच्च न्यायालय के जो रजिस्ट्रार जनरल होते हैं उनके पास अर्जी लगाई जाएगी, क्योंकि संजय राउत की ये नहीं चलेगी, नहीं चाले, नहीं चलने देंगे.